नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. आज देखील मित्रांनो राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो सविस्तर जाणून घेणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व अशाच प्रकारचे आपण हवामान अंदाज घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, आज दुपारनंतर मित्रांनो लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, संपूर्ण छत्रपती संभाजीनगर मित्रांनो आज या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी धाराशिव, येडशी, तसेच कळंब, केज, चौसाळा, लातूर, औसा, उदगीर, परळी, बदलापूर, अहमदपूर, गंगाखेड, बीड या संपूर्ण भागामध्ये दुपारनंतर मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता, तर काही ठिकाणी मित्रांनो मुसळधार पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी आपण विदर्भाचा विचार केला, विदर्भामध्ये देखील आज चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, भंडारा या भागामध्ये आपल्याला आज हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु मित्रांनो पावसाची शक्यता या ठिकाणी कमी पाहायला मिळत आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. नागपूर, गोंदिया, अमरावती या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी हवामान फक्त ढगाळ पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आज मित्रांनो आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सांगली, जत या भागामध्ये आज आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो पंढरपूर, विटा, वडूज, कराड, इंदापूर, बारामती, सोलापूर, बार्शी या ठिकाणी करमाळा, जेजुरी या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो दौंड, बारामती या ठिकाणी खेड, जुन्नर, अहमदनगर या भागामध्ये देखील आज आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वडूज, नाशिक, मनमाड, मालेगाव या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते व मुसळधार स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच कोकणपट्टीचा मित्रांनो विचार केला तर रत्नागिरी, रायगड या ठिकाणी चिपळूण या भागामध्ये आज आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी आज मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळतोय व विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. जास्ती करून मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.